नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं राणी फॅशन डिझायनरमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी नवरात्रीच्या 9 साड्या घेऊन आलेली आहे. ह्या सर्व काठपदर साड्या आहेत आणि यामध्ये डिझायनर ब्लाऊज पण मी स्टिच केलेले आहे, ते पण तुम्हाला आज मी दाखवणार आहे. सर्व ब्लाऊज हे अप्रतिम आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मैत्रिणींनो, आपल्या इकडे लग्न समारंभ असो किंवा सणवार असो, काठपदर साडी ही असतेच. काठपदर साडीमुळे स्त्री ही खुलून दिसते. तर मी 9 रंगाच्या साड्या दाखवते, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या नवरात्रीचा पहिला रंग आहे पिवळा. तर बघा, आपल्याकडे सर्वच प्रकारच्या साड्या ह्या असायलाच पाहिजे, तसेच सर्व रंगाच्याही साड्या असायलाच पाहिजे. पिवळ्या रंगामध्ये खूप सारे शेड हे असू शकतात. तुम्ही तुमच्या चॉईसने कुठलीही साडी पहिल्या दिवशी घालू शकता. तर बघा, ही काठपदर साडी आहे आणि या साडीचा पदर हा जांभळा आहे, त्यामुळे या साडीला खूप छान लुक आलेला आहे. याचे काठही खूप मोठे आहेत आणि हे काठही जांभळ्या कलरचे दिलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता काठ किती सुंदर आहेत. आणि या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो कंट्रास्ट कलरमध्ये आहे, जांभळ्या कलरचा आहे, त्यामुळे या साडीमधला जो ब्लाऊज आहे तो खूप खुलून दिसतो. त्याच रंगाचा जर आला असता तर खुलून दिसला नसता. चला तर मी या साडीवरचे ब्लाऊज दाखवते. मैत्रिणींनो, ब्लाऊजकडे आणि साडीकडे थोडे इग्नोर करा, कारण की मी असेच हे जे ठेवून दिले होते तर आताच मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे काढलेले आहे. तुम्हाला ब्लाऊजवर आणि साड्यावर सिलवटे दिसत असणार. तर मी हे लग्नाकार्यात घातलेली साडी आहे आणि तशीच ठेवून दिलेली आहे. आणि जेव्हा आता लग्न समारंभ चालू होतील तेव्हा मी ही साडी काढते, बरोबर प्रेस करते आणि लग्न समारंभामध्ये पुन्हा वेअर करते. तर या साडीवरचा ब्लाऊज मी सिंपल ठेवलेला आहे. मागचा गळा हा गोल शिवलेला आहे आणि बाह्या याच्या मी एल्बोपर्यंत स्टिच केलेले आहे. तर बघा किती सुंदर या साडीवरचं ब्लाऊज दिसत आहे आणि घातल्यावरती या साडीचा लुक अप्रतिम येतो. तर चला मी तुम्हाला 2 नंबरची साडी दाखवते. तर दुसरा रंग आहे आपला नवरात्रीचा हिरवा. तर बघा, ही पण खूप छान साडी आहे. ही पैठणी साडी आहे. पैठणी साडी ही खूप चोपून बसते आणि लग्नाकार्यात या साडीचा खूपच ट्रेंड आहे. या साडीचे काठ हे छोटे आहेत आणि साडीवर सगळीकडे छोट्या छोट्या अशा बुनक्या आहेत. बघा, तुम्हाला दिसतच असतील, ह्या छोट्या छोट्या बुनक्या आहे. आणि साडीचा पदर तर खूपच छान आहे. साडीच्या पदरावरती सगळीकडे मोरच आहेत, कुठे छोटे मोर आहेत तर कुठे मोठे मोर आहेत, तर ते तुम्हाला दिसतच असतील. आणि पैठणी साडीची ही खासियतच आहे की पैठणी साडी म्हटलं की सगळीकडे तुम्हाला पदरावर मोरच दिसणार. काठ तर अप्रतिम आहेत. ही साडी घातल्यावर तर खूपच भारी लुक येतो. या साडीवरचे ब्लाऊज जे साडीचे काठ आहेत आणि पदर आहेत ना, त्या कलरचे निघाले होते. लाल कलरचा ब्लाऊज निघालेला होता. तर मी तर तो स्टिच केलेला आहे, पण मी त्याहीपेक्षा आहे जे कॉन्ट्रास्टमध्ये रेडीमेड ब्लाऊज आहे ते वेअर करत असते. या ब्लाऊजमुळे त्या साडीचा खूपच भारी लुक येतो. तर मी यावेळेस हाच ब्लाऊज ट्राय केला होता, तर मला त्या काठाच्या ब्लाऊजपेक्षाही या ब्लाऊजचा लुक खूपच भारी वाटला. तर तुम्हीही असे नक्की ट्राय करून बघा, एखादे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज काठापदराच्या साडीवर घालून बघा.
तर ही आहे 3 नंबरची साडी. ही राखाडी कलरची साडी आहे आणि या साडीचाही खूप छान लूक येतो. ही काठपदर साडी नाही. तुम्ही डेली वेअरमध्ये किंवा पार्टी फंक्शनमध्ये ही साडी वेअर करू शकता. या साडीवर पोपटी रंगाचे छोटे छोटे फ्लावर आहेत आणि या साडीचा पदर हा पोपटी रंगाचा आहे, पण यावरचे जे ब्लाऊज आहे ते ग्रे कलरचेच आलेले आहे आणि त्याला काठ आलेले आहेत.
आणि या साडीचा जो पदर आहे तो पोपटी रंगाचा आहे.
तर बघा, हे पदर आहे आणि असे काठ ब्लाऊजला आलेले आहे. फ्लावर बघा किती सुंदर आहे. तर ही साडी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हाला मी जे हे सर्व साड्या दाखवणार आहे त्यापैकी कोणती साडी तुम्हाला सर्वात जास्त आवडली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर हा कटोरीचा ब्लाऊज आहे आणि स्लीव याचे मी एल्बोपर्यंत स्टिच केलेले आहे आणि स्लीव्जला काठ लावलेले आहे आणि मागचा गळा पंचकोनी शिवलेला आहे. पण बाह्याला मी अस्तर लावलेले नाही. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बाह्याला अस्तर लावू नका, जेणेकरून तुमचा ब्लाऊजचा लुक खूप युनिक येईल. तर चला आता मी तुम्हाला 4 नंबरची साडी दाखवते. नवरात्रीचा चौथा रंग आहे आपला केशरी. तर बघा, ही केशरी कलरची वर्कची साडी माझ्याकडे आहे. ही साडी पण खूप अप्रतिम आहे. या साडीवर मोठे मोठे असे पॅचेस आहे आणि याचे काठ तर खूपच भारी आहेत. या साडीवरचा ब्लाऊज मी खूपच सुंदर स्टिच केलेला आहे, डिझायनर स्टिच केलेला आहे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर बघा, या साडीचा हा पदर आहे. पदरावर पण खूप सारे पॅचेस आहेत. ही साडी लग्न समारंभामध्ये तर छान दिसतेच, पण पार्टीमध्ये तर खूपच छान दिसते. तर साडीवरचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते. साडीवरचा ब्लाऊज हा प्लेन आला होता आणि त्याला काठा आले होते. तर बघा, मी स्लीव ह्या एल्बोपर्यंत स्टिच केलेल्या आहे आणि कटोरीचा ब्लाऊज हा शिवलेला आहे. या ब्लाऊजचा मागचा गळा तर मी खूपच छान शिवलेला आहे. बघा, ही डिझाईन करून मी घरी लावलेली आहे. तर असे डिझायनर ब्लाऊज मी तुम्हाला इथून पुढे शिकवणार आहे आणि सर्व प्रकारचे ब्लाऊज मी तुम्हाला शिकवणार आहे. कटोरी असो, प्रिन्सेस कट असो किंवा सब्यसा असो, फोर टक्स असो. तर तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सर्व व्हिडिओ बघायला मिळतील. तर मी तुम्हाला 5 नंबरची साडी दाखवते. तर पाचव्या दिवशीचा पांढरा रंग आहे आणि ही कॉटनची साडी आहे. या साडीवर छोटे छोटे बुनके आहेत आणि याचे काठ हे गोल्डन कलरचे छोटे काठ आहेत. या साडीचा पदर खूप छान आहे. या साडीच्या पदरावर नेव्ही ब्लू कलरचे थोडेसे कॉम्बिनेशन दिलेले आहे.
आणि ही साडी वेअर केल्यावर साऊथसारखा लुक येतो. अतिशय सुंदर आणि सोबर ही साडी आहे आणि पदरामुळे याचा लुक खूप खुलून आलेला आहे. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली तेही मला सांगा. आणि या साडीवरचे ब्लाऊज मी खूप सिंपल ठेवलेले आहे. ब्लाऊजच्या मागच्या गळ्याला मी थोडीशी जी काठं आहेत ते लावलेले आहे आणि ब्लाऊजच्या बाह्यालाही काठं लावले आहे. बाकी हे ब्लाऊज खूप सिंपल आहे. तर चला मी तुम्हाला 6 नंबरची साडी दाखवते. नवरात्रीचा 6वा रंग आहे आपला लाल. तर बघा, लाल रंग म्हटला की सगळ्यांनाच खूप आवडतो. मला तर खूपच आवडतो. लग्न कार्य असो काही असो, हिरवा आणि लाल रंग तर खूपच छान दिसते. लाल आणि हिरवा या दोन्हीचे कॉम्बिनेशन म्हटल्यावर तर बघायलाच नको, साडी ही खुलूनच दिसते. या साडीच्या एका साईडला छोटे काठ आहेत आणि एका साईडला खूप मोठे काठ आहे. मोठे काठ हे मिऱ्याला खाली आपल्या मिऱ्याला येणार आहेत आणि छोटे काठ हे जिथे आपण खोचतो मिऱ्या तिथे येणार आहेत. आणि या बुनक्याचे तसेच आहे, जिथे आपण साडी खोचतो तिथे छोट्या बुनक्या आहेत आणि सगळीकडे मोठ्या बुनक्या आहेत. ही साडी वेअर केल्यावर या साडीचा शालूसारखा लूक येतो आणि या साडीचा पदर तर खूपच छान आहे. बघा, पदर खूप भरीव आहे. तुमच्याकडे अशी एक साडी तर असायलाच हवी, जेणेकरून लूक खूप छान येईल. आणि या साडीमधला जो ब्लाऊज आहे तो ग्रीन कलरचा निघालेला आहे, पदराच्या कलरचा निघालेला आहे. हे ही कटोरीचे ब्लाऊज आहे आणि याचे स्लीव मी खूप छोटे शिवलेले आहे. स्लीवचे जितके काठ ब्लाऊजला आले होते ते पूर्ण मी घेतलेले आहे, म्हणजे दिसायला खूप भारी लूक येतो. आणि मागचा गळा हा डिझायनर शिवलेला आहे. जे काठ निघाले होते ते दोन्ही साईडला लावलेले आहे आणि असं डिझायनर ब्लाऊज शिवलेला आहे. पैठणी साड्यावर ही डिझाईन खूप छान दिसते. तर ही साडी आणि ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले ते मला नक्की सांगा. तर आता मी तुम्हाला 7 नंबरची साडी दाखवते, जी निळ्या कलरची आहे. नवरात्रीचा 7वा रंग आहे आपला निळा. तर बघा, ही साडी पण खूप छान आहे. ही साडी पण तुम्ही लग्न कार्यामध्ये किंवा पार्टी फंक्शनमध्ये वेअर करू शकता. अंगाला ही साडी चोपून बसते. ही पूर्ण निळी साडी आहे, त्यावर मोठे मोठे फ्लावर आहेत आणि याचे काठ हे केशरी रंगाचे आहेत. पदर तर या साडीचा खूप अप्रतिम आहे. केशरी कलरचा पूर्ण पदर आहे आणि ब्लाऊजही या साडीवर केशरी कलरचे आलेले आहे. केशरी आणि निळ्या कलरचे कॉम्बिनेशन खूप छान दिसत आहे आणि वेअर केल्यावर ही साडी खूपच छान दिसते. तर चला मी आता तुम्हाला ब्लाऊज दाखवते.
तर बघा, ब्लाऊज याचा मी प्रिन्सेस कट शिवलेला आहे आणि बाहीचे जसे काठा आहेत तसं यावर साडीवरचा ब्लाऊज आलेला आहे आणि बाह्या मी एल्बोपर्यंत ठेवलेल्या आहेत. बाह्याच्या काठाला मी निळ्या कलरची त्रिकोणी लेस लावलेली आहे. या लेसमुळे या ब्लाऊजचा लुक खूप छान आलेला आहे. आणि मागचा गळा हा मी व्ही कलरचा स्टिच केलेला आहे. याचा गळा हा खूपच सुंदर आहे आणि घातल्यावर अप्रतिम लुक येते. आणि मागच्या व्ही गळ्याला मी साडीच्याच रंगाची मण्याची माळ करून लटकन टाईप स्टिच केलेले आहे. यामुळे हा ब्लाऊज घातल्यावर खूपच भारी मागच्या गळ्याचा लुक येतो. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला ते नक्की सांगा. आणि या ब्लाऊजमुळे तर साडीचा लुक खूपच बदलून गेला, डिझायनर लुक आला. यापुढे मी तुम्हाला हे सर्व काही शिकवणारच आहे. तर चला आता 8 नंबरची साडी मी तुम्हाला दाखवते. तर नवरात्रीचा 8वा रंग आहे आपला गुलाबी. गुलाबीमध्ये खूप सारे शेड येतात, प्रत्येक रंगामध्ये खूप सारे शेड आहेत. तुम्ही कोणत्याही शेडची साडी घालू शकता. तर बघा, ही पूर्ण गुलाबी कलरची साडी आहे आणि याला छोटी लेस आहे. ही लेस ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये आहे आणि साडीच्या पदराला बुनके आहेत. सिंपलशी अशी ही साडी आहे, तुम्ही कुठेही वेअर करू शकता, अंगाला चोपून बसते, कुठे बाहेर जाताना विचार करायची गरज पडत नाही. पटकन साडी घातली की निघले. म्हणजे ही साडी सिंपल आणि सोबर आहे, म्हणजे कुठेही छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी घालू शकता किंवा थोडेसे बाहेर जरी जायचे असले तर घालू शकता. यावरचे ब्लाऊज मी कटोरी ब्लाऊज शिवलेले आहे आणि सिंपल ब्लाऊज शिवलेले आहे. याच्या बाह्या मी एल्बोपर्यंत ठेवलेल्याच आहे. जे साडीचे काठा आहेत ते ब्लाऊजच्या बाह्याला आले होते तर मी बाहीला लावलेले आहेत आणि समोर फ्रिल तयार केलेली आहे. मागचा गळा मी खूप सुंदर शिवलेला आहे. बघा, असा हा गळा शिवलेला आहे आणि त्याला बटनही घरीच तयार केलेले आहे. जे बटन लावलेले आहे शो बटन, ते मी घरीच तयार केलेले आहेत. तर तुम्हाला हा ब्लाऊज कसा वाटला ते नक्की सांगा. आणि या ब्लाऊजमुळे साडीचा लुक खूप भारी आला आहे. तर चला मी तुम्हाला नवरात्रीची शेवटच्या रंगाची साडी दाखवणार आहे. शेवटचा रंग आहे आपला जांभळा. तर बघा, ही जांभळ्या रंगाची काठपदर साडी आहे. ही खूपच सुंदर साडी आहे. याला सगळीकडे छोटे छोटे बुनके आहेत आणि काठ तर खूपच अप्रतिम आहेत. तर बघा, काठ किती सुंदर आहेत, दोन्हीकडून खूप छान काठ आहेत.
साडीला सगळीकडून छोट्या छोट्या बुनक्या आहेत आणि पदर तर खूपच अप्रतिम आहे. शालूसारखा या साडीचा लुक येतो. बघा, छोटे छोट्या बुनक्या आहेत आणि पदर खूप भरीव आहे, भरजरी पदर आहे. तर ही साडी माझी 10 वर्ष जुनी आहे. तर यावरचा ब्लाऊज हा खराब झाला होता, तर मी तसाच मॅचिंग दुसरा ब्लाऊज कसा शिवला त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि ही साडी पण मी नवीन पद्धतीने तयार केलेली आहे. तर ती कशी, तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. याचे जे खोसायचे जे काठं असतात ना, ते काठं मी काढलेले आहे आणि तिथे ब्लाऊज पीस लावलेला आहे. तर बघा, तुम्हाला वाटणारच नाही की हे जे ब्लाऊज आहे ते या साडीवरचे नाही. बघा, इथे मी ब्लाऊज पीस लावलेले आहे, हे काठं काढलेले आहे आणि त्याचा वापर मी माझ्या नवीन ब्लाऊजमध्ये केलेला आहे. बघा, काठं मी बाह्याला लावलेले आहे, तुम्हाला दिसतच असेल. आणि असा रेडीमेड ब्लाऊज पीस मी आणलेला आहे. ब्लाऊज पीस आणला, त्याचा ब्लाऊज मी घरी शिवला. तर बघा, मागचा गळा मी टेम्पलसारखा शिवलेला आहे आणि त्याला मागे काठ लावलेले आहे. असं वाटतच नाही आहे की हा या साडीवरचा ब्लाऊज नाही आहे. उलट या साडीवरचा जो ब्लाऊज होता त्याच्याही पेक्षा या ब्लाऊजचा खूप भारी लुक आलेला आहे. आणि एक बेल्ट मी तयार केलेला आहे. या साडीबद्दलची सर्व माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कशी स्टिच केली, काय केली, ब्लाऊज दुसरा कसा स्टिच केला, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. तर नवरात्रीच्या माझ्या 9 रंगाच्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर काठपदर साडीचे नवरात्रीचे मी 9 रंगाचे कलेक्शन तर तुम्हाला दाखवलेलेच आहे. तुम्हाला डेली वेअरचे माझे नवरात्रीचे 9 रंगाचे कलेक्शन बघायचे असेल तर कमेंटद्वारे नक्की कळवा, तेही मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तर आजचा व्हिडिओ हा कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्हाला कुठली साडी आणि डिझायनर ब्लाऊज आवडला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला भेट द्या. भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.